महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. राज्यातील शिक्षक व अंगणवाडी ताईसाठी शिक्षण मंत्र्यांनी दिली आनंदाची बातमी, आता ताण होणार कमी. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. शिक्षकांची अशैक्षणिक कामे कमी करण्याबाबत सरकार निर्णय घेणार असल्याची माहिती शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली. त्यामुळे शिक्षकांवरील ताण कमी होणार आहे. लोकसभा निवडणुका, विधानसभा निवडणुका, स्थानिक पातळीवरील निवडणुका आल्या की शिक्षकांना कामं लागतात हे ठरलेलं आहे. तसंच सरकारी योजनांचा आढावा, माहिती जनतेपर्यंत पोहोचण्याची कामं शिक्षकांनी दिली जातात. त्यामुळे मुलांच्या शिक्षणावर परिणाम होत असल्याच्या अनेक तक्रारी पालकांकडून होत असतात. यावर आता निर्णय घेण्यात येणार असल्याची माहिती शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली. अशैक्षणिक कामे कमी करण्याचा निर्णय. राज्यातील शिक्षकांची किमान 50% अशैक्षणिक कामे कमी करण्याचा निर्णय येत्या 15 दिवसात घेण्यात येणार आहे. जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी होत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांची पटसंख्या टिकवण्याचे आव्हान आहे. यासाठी शाळांमधील गुणवत्ता सुधारण्यासाठी विविध उपक्रम राबविण्यात येणार आहेत. बहुसंख्य जिल्हा परिषद शिक्षक नवीन उपक्रम राबवून गुणवत्ता वाढवित आहेत. हे राज्यातील शाळांमध्ये अंमलबजावणी करू व राज्यात अशा शिक्षकांची आयडल बँक तयार करण्याचा मानस समोर ठेवला आहे. सुट्ट्यामध्ये जिल्हा परिषद शिक्षकांनी पालकांशी संवाद साधून नवीन उपक्रमाबाबत पालकांना माहिती द्यावी, जेणेकरून पटसंख्या वाढीत मदत होईल व जिल्हा परिषद शाळांची गुणवत्ता, पटसंख्या टिकून राहील. यासाठी सर्व शिक्षकांनी प्रयत्नशील राहावे, असे आवाहन राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केले आहे. गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करावेत. शिक्षकांची गुणवत्ता वाढवण्यासाठी, सुधारण्यासाठी विविध नाविन्यपूर्ण निर्णय आगामी काळामध्ये घेण्यात येणार आहे. त्यात विद्यार्थ्यांच्या गणवेशाचे पैसे मे महिन्यातच वितरित करण्यात येणार आहेत. तसेच ज्या शाळांना इमारती नाहीत, वर्गखोल्या नाहीत, अशा ठिकाणी इमारती, वर्गखोल्या उभारण्यासाठी शासन प्रयत्नशील असून यासाठी नवीन सेवाभावी संस्थांची देखील मदत घेण्यात येणार असल्याची माहिती मंत्री दादा भुसे यांनी सांगितली. धन्यवाद.